अध्यक्ष मोदी बरेच दिवसापासून पोलीस आयुक्तालय होण्यासाठी मागणी आहे सर्व जनतेची मागणी आहे आणि नांदेड जिल्हा एक सेन्सिटिव्ह जिल्हा आहे गुरु गोविंद सिंग भूमीचा जिल्हा आहे आपल्या भारतातून लोक भक्त लोक येतात आणि जगातून सुद्धा बाहेरून लोक भक्त लोक गुरु गोविंद सिंग दर्शनासाठी येतात आणि नांदेड जिल्हा एक सिन्सिटिव्ह एरिया असल्यामुळं क्राईम जास्त वाढलेला आहे गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे महिन्यात दोन तीन मर्डर होतात अध्यक्ष महोदय आणि त्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहेत आणि छत्तीस विभागीय ठाणे आहेत त्यासाठी मुख्य आणि बाजूला जिल्हा हिंगोली आहे परभणी आहे त्यासाठी मुख्य पुलीस आयुक्तालय होणं आवश्यक आहे गरजेचं आहे महिला भगिनी संरक्षण राहण्यासाठी हे आयुक्त होणे आवश्यक आहे त्यासाठी मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाला विनंती करतो की माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस उप आयुक्त कार्यालय होणं आवश्यक आहे आणि विनंती करून करण्याची करण्याची विनंती करतो